हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
आता महाराज माझा झाडं डोंगर डायलॉग झाला, ह्याच्यावर टीका बी तेवढ्याच झाल्या, गाणी बी तेवढीच झाली, काय डान्स बी तेवढंच झालं, सगळं झालं. मला बी काय होतंय थोडं ती पाच सहा गाणे लई चांगले ती लागली मनातल्या मनात बरं वाटतं. आयला हाय जोरात चालू गाडीत बसून मी माझ्या ड्रायव्हरला सांगतो कडं गबस की लाव ती बाज गाडीवर, मलाही बरं वाटतंय. नाही असं म्हणत नाही, लबाड बोलणार नाही. आज पहिल्यांदा हा शुभाव तुम्हाला सांगतो, तेही साखरे महाराज माझ्या पाठीमागे इथं उभा आहेत म्हणून. पार्वतीचा जन्म डोंगरातनं झाला. पार्वतीचा बाप होता ती हिमालय होता. हिमालय हिमालयाची कन्या पार्वती आणि त्या डोंगराची अशी सर त्या गुवाहाटीला आलेली होती. आणि झाड होतं ते शंकराचं होतं, कारण जीवनात शंकराला घर नव्हतं. वडाच्या झाडाखाली जीवनभर शंकरानं तपश्चर्या केलेली आहे. माझा डायलॉग माझ्या आई पार्वतीपासून बाप शंकरापर्यंत गेला, म्हणून जगाच्या कानाकोपऱ्यात तो गेलेला आहे. त्याच्या पाठीमागचं हे एक तत्वज्ञानी आहे मित्र. पंढरपूरला कधी गेला तर तुम्ही जरूर मी सांगतो म्हणून तुम्हाला तुमचा एक मित्र म्हणून सांगतो म्हणून तनपुरे महाराजांच्या मठात जावा. आणि गेल्या गेल्या आपण आत गेलो का समोर फाट दिवशी पहिल्यांदा काय दिसते ते भव्य दिव्य एक अशी मूर्ती, ती हत्तीची मूर्ती. मूर्ती अशी आहे की हत्तीनं सोंडत कमळाचं फूल धरलंय, मगरानं हत्तीचा पाय धरलाय आणि भगवान श्रीकृष्ण सुदर्शन फेकून मगरीला मारायला लागला, अशी ती मूर्ती आहे. साखरे महाराज बरोबर आहे का? काय या मूर्तीचा आपण प्रार्थना करतोय, आरत्या करतोय, तपाला बसतोय, जपाला बसतोय, माळा ओढतोय, एवढं सगळं आपण करतोय, पण अजून देव नेमका कुठं आहे? तीच घरातली मूर्ती तशीच आहे, तिच्यात काय बदल नाही आपल्या. आणि ज्यावेळी मगरीनं हत्तीचा पाय धरल्यानंतर हत्तीसारखा एका मुख्या प्राण्यानं ओळखलं की आता हत्ती मगरीपासून आपल्या जीवाची सुटका नाही. खाप दे चिखलात कमळाचं फुल उचललं सोंडनं, रापदेशी वर केलं आणि भगवंत कृष्णाला म्हणला, भगवंता आता तूच मला वाचव रे, मला कोण आता वाचवणार नाही. हत्तीच्या डोळ्यात तिथं बघा अश्रूच्या धारा लावलेल्या ते.
काळजाच्या गर्भातनं हत्तीनं मारलेली कृष्णाला हाक, मुकी हाक सुद्धा त्या कृष्णाला ऐकावी लागली आणि सुदर्शन चक्र फेकून मगरीला मारावं लागलं. माझा माझ्या मित्राशी केलेला संवाद होता, ती भाषा नव्हती मित्रांनो, हशभाव ते शब्द नव्हते. जीवनातल्या वीस वर्ष अठरा विश्व दारिद्र्याच्या यातना आणि अपमाना वेदना या सहन केल्याला तो एक माझ्या काळजातला गर्भित असा आवाज होता, जो आवाज तुमच्या काळजापर्यंत पोचला, तुमच्या सर्वांपर्यंत पोचला आणि बघत बघत ते अमेरिका, थायलंड, मलेशियापर्यंत सुद्धा गेला. मी सहज बोलून गेलो, यात काही नाही. परंतु गेले एवढ्यासाठी जे होतं माझं त्या ठिकाणी ते, ते माझ्या काळजाच्या गर्भात नव्हतं आणि ते मी बोललो. आणि म्हणून आज डांगर झाडं डोंगर काय असेल ते असेल, त्याच्यामुळंच तुम्ही बोलवलंय ना आलाय, मला सगळं माहीत आहे. यार तुम्ही नाही आमदारला बघाय आला, लय आमदार तुम्ही बघितला ते त्याला रे, तुम्ही एसटीत बसायची जागा सुद्धा देत आजच्या आमदार राहो बापाताय. अशुभा भगवंताचा आहे. तुम्हाला दिलं, आराला दिलं, आजी दादा हे सगळे जोडीदार आहेत. ह्या सगळ्याला रे मिळालं, मला काही सुद्धा मिळालं नव्हतं. आणि मी भेटाय गेलो का सगळीच, अगदी अजितदादा त्यात आहे, आर आर राव आहे, विजय गावित आहे, दिलीप वळशी आहे, आशुभाऊ आहे, चाळीस मंत्री आहे ती. ह्यांचं एकच काय चाललंय बापू, बरं आहे का, येत जावा, काय काम सांगत जावा, करत जावा. बरं बरं म्हणायचो, काय कुणाचं तर काम असतं ती ब भांडत बसतं म्हणून जायचो.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.